अरे या माढा लोकसभेमध्ये तुमची आमची ओबीसीची संख्या साठ टक्क्यापेक्षा जास्त आहे आणि लोकसभेची निवडणूक सुरू झाली, चर्चा सुरू झाल्या, निंबाळकर उभा राहणार का mohite patil उभा राहणार, mohite patil उभा राहणार का आमका उभा राहणार, आमका. अरे येऊ दे ना आमच्या एखाद्या ओबीसीचं नाव, एखाद्या एखादा माजी नगराध्यक्ष आहे, एखादा माजी सभापती आहे, एखादा माजी सोलापूरचा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, काय येत नाही यांचं नाव कुणाचं? अरे या सगळ्या महामानवानी अखिल मानव जातीसाठी काम केलं, पण अलीकडची माणसं म्हणतात आम्हाला नाही तर कुणालाच नाही, आम्हाला मंडळ आयोगच आम्ही रद्द करून दाखवतो. ही अशी परिस्थिती या महाराष्ट्रात असू शकते. ज्याला संविधान माहित नाही, ज्याला आरक्षण माहित नाही, ज्याला सामाजिक स्थितीगती माहित नाही, ज्याला शेतकऱ्याचे प्रश्न माहित नाही, ज्याला मेंढपाळाचे प्रश्न माहित नाही, ज्याला दूध उत्पादकाचे प्रश्न माहित नाही, ज्याला जो ऊस दीड वर्ष जो आपल्या शेतामध्ये ऊस पिकवतो, दीड वर्षात त्याला जेवढे पैसे मिळत नाहीत तेवढे एका कारखान्यामध्ये क्रश करून त्याच्यावरती प्रक्रिया करून अधिक उद्योगधंदे करून ज्या कारखानदाराला जेवढे पैसे मिळतात, या गोष्टीवर कोण बोलणार आहे? या गोष्टीवर कोण आवाज उठवणार आहे? येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये माझ्या माढा लोकसभेमध्ये निवडणुकीचं तंत्र, निवडणुकी निवडणूक जिंकण्याची जी काही सोशल इंजिनिअरिंगची भाषा आहे ती या लक्ष्मण हाकेकडे निश्चित आहे. अरे पैसेवाल्याच्या समोर पैसेवाला उभा करू नका. एक निंबाळकर कारखानदार आहे म्हणून दुसरा कारखानदार मोहितेंना उभा करू नका. अरे जे समाजाचं गणित, चळवळीचं गणित, गावगाड्यामधल्या दीन दलित गोरगरिबाच्या महत्वाच्या प्रश्नावरती भांडण्याचं सोशल इंजिनिअरिंगचं गणित एका सर्वसामान्य कुटुंबातल्या पोराकडे आहे. त्यांच्याकडे असतील हजारो कोटी, अरे आपण आमच्याकडे लाखो मत आहेत ना. तुमच्याकडे विद्वत्ता नाही, तुमच्याकडे ज्ञान नाही, तुमच्याकडे नॉलेज नाही, तुमच्याकडे इमेज नाही, कुठल्या गोष्टीची कमतरता आहे? ही माणसं म्हणतील हाके सरकडे पैसे आहेत का? पैसे नाही, काय मतच विकत घेणार आहे ना. पण मतं माझ्याकडे आहेत ना, मतं. माढा लोकसभेमध्ये एक चांगलं परिपक्व नेतृत्व, अरे तुम्ही भोगलं ना, भोगलं, हजारो लाखो करोड रुपये दरवर्षी तुम्ही वाटून खाल्ले एकमेकांमध्ये. आमची गोरगरीब दिसले नाही. आणि तुम्ही आम्ही लेखक हो, तुम्ही आम्ही काय, अय, आम्ही लय आमचा बाबा, आमचा काका, आमचा भाऊ, आणि आपल्या पोत्यावर येऊन बसला की आपण एक वर्ष आपण आपली कॉलर एवढी टाईट असते, आमदार साहेब आमच्या घरी आला, खासदार साहेब आमच्या पोत्यावर बसलं. ही मानसिक गुलामगिरी डोक्यातून काढून टाका वर्षानुवर्षाची. अरे या एकनाथ शिंदेना आम्ही एकच म्हणत होतो, तुम्हाला मागासलेपण तपासायचं आहे ना तर महाराष्ट्रातल्या बारा करोड जनतेचं मागासलेपण तपासा. ते आरक्षण इथल्या गव्हर्नमेंटला तुमच्या आरक्षणाबद्दल काय पडलं नाही. या गव्हर्नमेंटला पुढून जर झुंड एखादी चालून येत असेल आणि मी आमदार होणार का नाही, माझ्या पक्षाला काय फायदा तोटा होणार, ही जर भीती वाटत असेल तर ती माणसं तुमचं आमचं आरक्षण गिळंकृत करतील.